हा, भाऊ, दोन दिवस प्रचाराला उरले आहे. एकोणतीस ठिकाणी महानगरपालिकेच्या निवडणूक आहे. रिलॅक्स वाटताय तुम्ही, काय वाटतं, किती किती ठिकाणी शक्यता आहे तुमच्या पक्षाच्या सत्ता येण्याची?
मी तर आता फक्त नागपूर महानगरपालिकेच्या प्रचारामध्ये आहोत आणि नागपूरमध्ये यावेळेस काँग्रेसचा तिरंगा फडकेल अशा पद्धतीची परिस्थिती आहे. नागपूरच्या महानगरपालिकेमध्ये गेल्या एकोणीस वर्षापासून भाजपाची सत्ता आहे आणि नागपूरचा जो भकास झालेला आहे विकासाच्या नावाने आणि त्याचा हा कर्जरूपी पैशाचा बोजा हा नागपूरकरांना भोगावा लागतो आहे. ज्या आश्वासन दोन हजार सात मध्ये भाजपने महानगरपालिकेत येताना दिलेलं होतं की आम्ही चोवीस तास पाणी देऊ, स्वच्छ पाणी देऊ, त्याच्यामध्ये पाणी नाही दिलं पण लोकांकडून पाण्याच्या नावाने पैसे लुटण्याचं काम त्या भाजपने केलेलं आहे. टॅक्सेस मोठ्या प्रमाणात घरावर वाढवलेले आहेत, सगळ्या गोष्टी महाग झालेल्या आहेत आणि त्यामुळे लोकांचा राग भाजपच्या या खोटारड्यापणावर आहे आणि त्याच्यामुळे नागपूर महानगरपालिका ही काँग्रेस जिंकेल असा माझा विश्वास आहे.
आपण इतर ठिकाणी प्रचार नाही करत आहात हे पण लोकांना म्हणजे थोडंसं.
नाही, मला जी जबाबदारी मिळालेली आहे, पक्षाने दिलेली आहे, तेच मी करतोय. त्याच्यामुळे मला असं वाटतं की इतरमध्ये आमचे सगळे नेते त्या त्या जिल्ह्यातले राज्य पातळीवरचे सगळे नेते कामाला लागलेले आहेत.
एक प्रश्न अनुपस्थित राहतो, तो तुमचे कार्यकर्ते विचारतायत. पृथ्वीराज चव्हाण माजी मुख्यमंत्री आहे, उपराजधानी म्हणून त्यांचा जवळचा संबंध राहिला आहे. सुशीलकुमार शिंदे तसे ऍक्टिव्ह नाही, ते मुख्यमंत्री झाले आहे, नागपुरात जवळचा संबंध आहे. बाळासाहेब थोरात पालकमंत्री होते, तेही नागपुरात अनुपस्थितीत आहेत. सुनील केदारही फारसे काही ऍक्टिव्ह दिसत नाही. त्यामुळे काँग्रेसचे नेते मंडळी पूर्ण ताकदीनं उतरल्यानं आगामी काळात दोन दिवसात उतरणार आहे.
नाही नाही मुद्दा तो नाही आहे ना. मुद्दा Maharashtra मध्ये सगळीकडे निवडणुका चाललेल्या आहेत. त्या त्या प्रभा त्या त्या विभागामध्ये आमचे जे सगळे नेते आहेत त्या त्या विभागात ते प्रचाराला लागलेले आहेत. त्याच्यामुळे Maharashtra भर सगळ्या नेत्यांनी फिरावं इकडचं तिकडे प्रवासात. आता सत्ताधीशांकडे विमान आहेत, हेलिकॉप्टर आहेत आणि थोड्या वेळातच इथं आणि थोड्या वेळातच तिथं अशा पद्धतीचा आता उद्याचा दौरा आपण मुख्यमंत्र्याचा पाहिला तर उद्या नागपुरात सकाळी आहे, दुपारी पुण्यात आहे आणि संध्याकाळी मुंबईत आहे. त्याच्यामुळे हे तर काही बाय रोड तर होऊ शकत नाही.
या सगळ्या व्यवस्था, त्यांचे मंत्री सगळ्यांजवळ हेलिकॉप्टर आहेत. त्यामुळे या सगळ्या परिस्थिती आपण पाहिला की भाजप आता चिवडा पार्टी नाही राहिली. ते गडकरी म्हणतात, हे गडकरीचा शब्द माझे नाही, आता ती बिर्याणीची पार्टी झालेली आहे. त्यामुळे तुम्ही ह्या प्रचारामध्ये आमचे नेते इकडे आले नाही तिकडे गेले नाही असं सांगण्यापेक्षा आमचे नेते त्या त्या भागातल्या महानगरपालिकेमध्ये कामाला लागले.
हो, आज ठाण्यामध्ये एकनाथ शिंदेच्या मतदारसंघामध्ये दोन्ही ठाकरे बंधूंची सभा होत आहे.
फडणवीस
काल राज ठाकरे यांची भाषण जे आहे ते अडाणीला घेऊन फार गाजलं होतं. आजच्या सभेचा काय परिणाम होईल?
बघा, मुंबई शहर हे अडाणीला विकलेलं आहे भाजपनी, हे नाकारता येत नाही. नवी मुंबई असेल, मुंबई असेल, या सगळ्याच्या सगळ्या शासकीय जमिनी असतील, शासकीय प्रॉपर्टी असतील, या अडाणीला दिलेल्या आहेत. राज ठाकरेंनी जे काल ते प्रेझेंटेशन अडाणीच्या बद्दलचं मांडलेलं आहे की अडाणी काय होते आणि अडाणी आता काय आहे, ते ज्या पद्धतीनं भाजपनी अडाणीला पूर्ण देशच विकायचं ठरवलेलं असेल तर त्याच्यात Maharashtra सुद्धा बाजूला राहू शकत नाही. आणि म्हणून Maharashtra चं अडाणीला काय काय दिलं त्याचं एक विश्लेषण राज ठाकरेंनी मांडलेलं आहे, ते प्रेझेंटेशन मांडलेलं आहे आणि ते खरं आहे.
राज ठाकरेंनी काल जोरदार टीका केली, मात्र कालपासून जरी भाजपच्या I T sale कडून ते फोटो हे केले जात असले पण राज ठाकरे आणि अडाणीचे अनेक वेळाला भेटीचे फोटो पण व्हायरल होत आहेत.
बघा, भेटी हा भाग वेगळा आहे, भेटी भाग वेगळा आहे. कोणी उद्योगपती कोणाला भेटायला जात असेल, कोणी सामान्य माणूस कोणाला भेटत असेल आणि तो नंतर राज्य त्याला सत्ताधीश त्याच्या झोळीत टाकायला निघाले असतील आणि Maharashtra ची बर्बादी करत असेल तर त्याचं समर्थन राज ठाकरेंनी केलं नाही. त्यामुळे भाजप आपले पाप लपवण्यासाठी तुम्ही याला भेटलं होता, तुम्ही त्याला त्याच्यासोबत होतात, आणि बोलायला कोणाबरोबर काही अडचणीचा भाग नाहीच आहे. पण याचा अर्थ असा नाही की तुम्ही Maharashtra च त्याला या सगळ्या आपले पाप लपवण्यामध्ये Maharashtra जो विकलेला आहे ते पाप लपवण्यासाठी तुम्ही I T सेलचा फायदा घेऊन राज ठाकरेचे आणि अडाणीचे फोटो दाखवत असाल तर ही घाबरलेल्या बीजेपी बीजेपी आहे, ही वस्तुस्थिती लोकांसमोर येऊ देत नाही आणि त्यासाठी या पद्धतीचं हे नालायक कृत्य बीजेपी करते असं मी म्हणेन.
फडणवीस यांनी माझ्यावर जर टीका केली असेल तर मी त्यांच्या वरिष्ठांशी बोलेल, कारण की वरिष्ठांशी बोलून मी युती केलेली आहे असे अजित पवार यांनी म्हटलेलं आहे.
मी अनेकदा सांगितलं की ही त्रिकूट तीन तिगाडा काम बिगाडा जे सरकार Maharashtra त आहे त्यांचं विधानसभेतही अनेकदा आम्हाला जाणवतं. एखादी योजना असेल मुख्यमंत्र्याच्या नावानं तर मग शिंदेचे मंत्री कसे विरोध करतात, मग अजित पवार कसं विरोध करतात. म्हणजे या सगळ्या प्रक्रियेमध्ये Maharashtra च्या विधानसभेतही त्याचं दर्शन आपल्याला सगळ्यांना झालं असेल. एक शिक्षण विभागाचा प्रश्न मी उपस्थित केला होता आणि त्या प्रश्नामध्येच ते दादा भुसेंनी माझा काय दोष आहे, तुम्ही मला बीजेपी वाले घेरताय असं म्हणाला तो. आणि तो अजित पवाराकडे बोट दाखवत होता की तिकडून मला पैसे मिळाले आणि मी काय करू. म्हणजे ही जी काही परिस्थिती आज Maharashtra मध्ये आहे त्या परिस्थितीची जाणीव पण भाजप, शिंदे सेना असेल की अजित पवार असेल, या दोघांना एक गिळंकृत केल्याशिवाय राहणार नाही अशी स्थिती आज आपण पाहतो.
अजितदादा पुण्यामध्ये आपल्या भाषणात म्हणाले होते की मेट्रोमध्ये महिलांना जे आहे ते प्रवास मोफत करू. त्यावरूनच फडणवीसांना जेव्हा प्रश्न विचारला गेला ते म्हणाले की घोषणा करायला कोणाच्या बापाचं काय चाललं असं अजितदादा.
मग ते घोषणाबाजीमध्ये फडणवीस कुठं माग आहे, त्यामुळे त्यांची छोटी घोषणा झाली अजित पवारांची, पण मी त्याच्यापेक्षा पुढं आहो असं फडणवीसाला सांगायचं असेल, त्यामुळे फडणवीस घोषणा करायला काय लागतं असं म्हणाले, तुम्ही म्हणजे त्याच्यापेक्षा पुढं आहो असं सांगायचं प्रयत्न फडणवीसांनी केला असेल.
हो, मुंबईमध्ये काँग्रेसची एकही मोठी सभा झाली नाही. प्रकाश आंबेडकरांसोबत काँग्रेसची एक सभा होईल, काही काळ राहुल गांधी मुंबईत प्रचाराला येईल अशा सगळ्या चर्चा होत्या. आता एक दिवस शिल्लक आहे.
बघा, राहुल गांधींचं नगरपालिका स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये सभा होणं असं काही चर्चा पण मोदीच्या होऊ शकते, त्याला काही अडचणीचा भाग नाही, ते प्रचारकच आहेत संघाचे. तर राहुल गांधी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्रचारात येतील असं कोणीच सांगितलं नाही आणि अशी अफवा कोणी उडवत असेल तर ते चुकीचं आहे.
पण काँग्रेसची सभा एकही मोठी झालेली नाही मुंबईमध्ये.
भाऊ देवेंद्र फडणवीस
कोणी मोठे नेते देखील मुंबईत दिसले नाही काँग्रेस.
त्याने आमचे स्थानिक पातळीवरचे तिथले आमचे खासदार वर्षा गायकवाड असेल, सगळे आमचे नेते आमदार आहेत, ते त्या पातळीवर सभा घेतात आहेत आणि मोठ्या सभा होतात आहेत.
भाऊ देवेंद्र फडणवीस स्वतःला म्हणजे मराठींना हिंदू मानत, आई वडील हिंदू आहेत की नाही अशी टीका जी आहे ती उद्धव ठाकरेंनी केलेली आहे Marathi वादावर.
आपण एक गोष्ट पाहिली की यांचे एक नेते आहेत उत्तर भारतीय, कृपा शंकर नाव आहे त्यांचं, त्यांनी एक स्टेटमेंट केलं होतं मधल्या काळात की उत्तर भारतीयांचं वर्चस्व कसं आहे वगैरे वगैरे, त्याच्यावर एक मोठा वाद झाला होता. आणि त्या वादामध्ये असं एक गोष्ट पुढे आली की जो Marathi बोलतो तो हिंदू आहे आणि जो हिंदी बोलतो तो हिंदू नाही आहे. म्हणजे मला एक कळत नाही की निवडणुकीच्या काळामध्ये हिंदी बोलणारा Marathi बोलणारा माणूस हिंदू नाही हे का प्रमाणपत्र देणारी भाजप पार्टी आहे का?
मी माझ्या घरी हनुमान चालीसा वाचावं का नाही वाचावं ते काय ते मला सांगू शकतात. मी मी मला जे संस्कृती माझी आहे ते माझ्या संस्कृतीप्रमाणे, मुसलमान असेल तर तो नमाज पढेल, शीख असेल तर तो गुरुद्वारात जाईल, बौद्ध असेल तर बौद्ध विहारात जाईल. हे कोण होतात? यांना कोणी दिलेला अधिकार हा लोकशाहीमध्ये की कोण आपल्या धर्माचं काय करावं? आमच्या नागपूर विभागामध्ये मोठ्या प्रमाणात परमात्मा एक सेवक आहेत, ते सत्यनारायणाची पूजा वगैरे करतच नाही, त्यांनी वेगळी व्यवस्था केलेली आहे. तर मग त्यांना हिंदू नाही म्हणणार का हे लोक? हे कोण प्रमाणपत्र देणारी बीजेपी आहे? कोण हिंदू आहे, कोण मुसलमान आहे, कोण हे आहे? आणि म्हणून मला असं वाटतं की तुम्ही जे पाप केलेलं आहे गेल्या बारा वर्षात सत्तेमध्ये, मग नरेंद्र मोदी सरकार असो की फडणवीस सरकार असो, यांनी जे पाप केलेले आहे ते पाप लपवण्यासाठी तुम्ही धार्मिक तेढ निर्माण करून या पद्धतीनं तुम्ही आपले पाप लपवत असाल तर हे Maharashtra तील जनता एवढी खुळी राहिलेली नाही. Maharashtra च्या जनतेला आता भाजपचा असली चेहरा समजलेला आहे आणि त्याच्यामुळे या निवडणुकीमध्ये एक लोकांनी भूमिका घेतलेली आहे आणि घ्यावी की भाजपला आता प्रत्येक सत्तेच्या बाहेर काढावं अशा पद्धतीची भूमिका Maharashtra च्या जनतेने घ्यावी.
लाडकी लाडकी बहीणच्या निधीवरून राज्य निवडणूक आयोगाने सुद्धा खुलासा राज्य सरकारकडे मागितला आहे. आपण प्रश्न उपस्थित केला होता की चौदा जानेवारीच्या पार्श्वभूमीवर हे देणं निवडणुकीच्या पूर्वसंध्येला योग्य नाही. निवडणूक आयोगाने
नाही, आम्ही प्रश्न उपस्थित केला नाही. आम्ही सांगितलं की निवडणुकीच्या तोंडावर नगरपालिकेच्या निवडणुका होत्या त्यावेळेस त्यांनी त्या हप्ता दिला. आता महानगरपालिका निवडणूक आहेत त्याच्यामध्ये हप्ता देतील, त्यावेळेस नगरपालिकेच्या भागातल्याच महिलांना दिले, आता महानगरपालिकेच्या महिलांना देतील. निवडणुकीच्या तोंडावर एक हप्ता दोन हप्ता पेंडिंग ठेवून त्यावेळेस द्यायचं म्हणजे एक प्रकारचं प्रलोभन लाडक्या बहिणीला मतदानासाठी करावं, सत्तेचा दुरुपयोग करावा, अशा पद्धतीची राजकारणाची ही जी सत्ताधीशांची नियत आहे. खरं तर प्रत्येक स्थळावर आमच्या लाडक्या बहिणीचा अपमान करण्याचं काम, एकीकडे दीड हजार रुपये दिले आणि एकीकडे पाच हजार रुपयाची महागाई या फडणवीस सरकारने Maharashtra मध्ये वाढवली आणि आमच्या लाडक्या बहिणीकडून महागाईच्या रूपानं पैसे काढून घेतले. हे बैमान भाऊ आहे, जे काही खरे सख्खे भाऊ नाही आहे. लाडक्या बहिणीचे पैसे तिच्या खिशातून काढून घेणं, तिच्या लहान मुलाबाळाच्या तोंडातला घास हिसकणं, म्हणजे त्याला हे बैमान भाऊ असं म्हटलं, त्याला वेगळा शब्द वापरतात विदर्भात, तो मी वापरणार नाही. पण मी तुम्हाला सांगतो की ह्या लाडक्या बहिणीचं एकीकडे कौतुक सगळ्यांनीच केलं पाहिजे, त्याला काही भाग नाही, बहिणी बहिणीच असतात. पण ज्या पद्धतीनं या पद्धतीचं मतदानामध्ये लालच देऊन त्या पद्धतीनं मतं विकत घेण्याचा जो प्रयत्न भाजप करते आहे ते खऱ्या अर्थानं भूषणावहिनी Maharashtra सारख्या राज्यामध्ये हे शाहू फुले आंबेडकरांचं Maharashtra आहे आणि या Maharashtra मध्ये या पद्धतीनं बहिणीचे महागाईच्या रूपाने पैसे काढून घेणं आणि निवडणुकीमध्ये त्या पद्धतीचं त्याच तोंडावर पैसे देणं हे जेच कृत्य चाललेलं आहे त्या गोष्टीचा आमचा विरोध आहे. मी तर म्हणतोय की पंधराशे का तुम्ही एकवीसशे म्हटलं एकवीसशे द्या ना, पण ते एकवीसशे देत नाही.
भाऊ भाऊ तुमच्यावर हाच एक आरोप होतोय. चंद्रशेखर बावनकुळे पण तुमच्या संदर्भात बोलताना असं म्हणाले, तुमचे पोल मॅनेजर अनिल वडवल्लीवार यांनीच हायकोर्टामध्ये याचिका केली आणि स्वतः नाना पटोलेच लाडकी बहीण योजना लागू होऊ नये यासाठी प्रयत्नशील आहे. त्याचा प्रचारही करताय की तुम्ही लाडकी बहीण योजनेच्या विरोधात आहात.
अहो मला ते काय आता किती शिकल्यात मला माहित नाही बावनकुळे. आमचा जाहीरनामा वाचा, आम्ही तीन हजार रुपये आमचं सरकार आल्यानंतर देऊ असं म्हटलेलं आहे. आणि राहिला अनिल वडपल्लीवार नावाच्या व्यक्तीला ते पुढे आणतात, तो काँग्रेसचा कधीच सदस्य राहिला नाही आणि आज काँग्रेसमध्येही नाही. त्याच्यामुळे या पद्धतीनं वडपल्लीवारांनी कोणासाठी काम केलं, कशासाठी याचिका टाकली आणि कसं त्या निवडणुकीच्या काळामध्ये भाऊ बनवायला बीजेपी आणि या महायुतीला संधी मिळायची, ते कोणाचा माणूस होता ते त्यांनी आणि तपासावं. त्याच्यामुळे आम्ही लाडक्या बहिणीला, आणि म्हणून तुम्हाला सांगतो की लाडक्या बहिणीला दीड हजार रुपये देऊन पाच हजार रुपयाची महागाई वाढवली की नाही त्यांनी अं बावनकुळेने उत्तर द्यावं. डिझेल पेट्रोलचे भाव वाढवले, गॅसचे भाव वाढवले, किराणा सामानाचे भाव वाढवले, लाईटचे भाव वाढवले, किती गोष्टीचे भाव वाढवले सांगू, शेतीच्या मध्ये खताचे भाव वाढवले, दीड दीड हजाराच्या जागी पाच हजार रुपये लाडक्या बहिणीकडून काढले. त्यामुळे बैमान भावांनी आमच्यावर टीका करायचा अधिकार त्यांना नाही आहे. त्याच्यामुळे बावनकुळेंनी थोडंसं माझ्याबद्दल बोलत असताना सांभाळून बोलावं असं माझं त्यांना विनंती.
पुणे जमीन गैरव्यवहार प्रकरणी अजित पवार यांचे एक वक्तव्य समोर आलेलं आहे. त्यांनी असं म्हटलं ते रजिस्ट्रारची चूक होती आणि त्यांनी दस्तक नोंदवायला.
अहो तुम्ही राज्य करतात, तुमचे अधिकारी समजा चूक करताय तर तुम्ही काय झोपले होतात का? हा समजा मुद्दा पुढे आला नसता तर एवढी महागडी जमीन तुम्ही सस्त्यात घेतली असती कवडीमोल. जसं एक रुपयाला तुम्ही नागपूरमध्ये सिम्बायोसिसला चाळीस एकर जमीन दिली, गरीब पोरांना शिक्षण देऊ असं सांगितलं, आता सोळा लाख रुपये फी घ्यावं लागते तिथं. म्हणजे गरिबांना आता सोळा लाख रुपये ते घरून आणायचेत का? आणि त्याच्यामुळे या पद्धतीचं लबाडी करायचं काम अजित पवारांनी सोडावं. मग तुम्हाला राज्य करता येत नाही, तुम्ही राज्य करते म्हणून तुमच्यावर प्रशासनावर तुमची धमक नसेल तर तुम्ही सत्तेच्या बाहेर या ना. आणि त्याच्यामुळे या पद्धतीचं थोतांड वाक्य राज्यकर्त्यांनी राज्यातल्या, मग फडणवीस असेल, अजित पवार असेल, एकनाथ शिंदे असेल, त्यांचं मंत्रिमंडळ असेल, त्यांनी हे शब्द वापरू नये, नाहीतर तुम्ही सत्ता चालवण्यामध्ये तुम्ही अपयशी ठरलात अशा पद्धतीचा Maharashtra च्या जनतेच्या मध्ये तुमच्याबद्दल भूमिका जाईल. आणि आज तुमच्या या भ्रष्टाचारामुळे Maharashtra मध्ये भ्रष्टाचार खालच्या लेवलपासून शासकीय प्र- प्रणालीमध्ये मोठ्या प्रमाणात वाढला आणि जनतेची लूट होत आहे. आणि त्याच्यामुळे या पद्धतीनं अधिकाऱ्यांचा दोष आहे असं सांगण्यामध्ये तुम्हाला तथ्य नाही. आणि म्हणून मी तुम्हाला वारंवार सांगतो की त्या प्रकरणात अं, जे तुम्ही विलास खारगेची समिती बनवली त्याच्या जागी तुकाराम मुंढेची समिती करा असं मी सांगितलं होतं. म्हणजे दूध का दूध पाणी का पाणी झालं असतं, पण ते करायला हिंमत नाही या लोकांना. आणि म्हणून कोणाचा दोष आहे काय आहे ती वस्तुस्थिती पुढे आली असती. म्हणून या विषयावर त्यांनी चर्चाच करू नये मला असं वाटतं. आणि तुम्ही राज्य करण्यामध्ये तुम्ही अपयशी ठरलात हाच त्याचा अर्थ निघतो.
Thank you, sir.